अल्ट्रा प्रोसेस केलेलं अन्न किंवा प्रक्रिया केलेलं अन्न हे वजनवाढीस कारणीभूत, हे तुम्हाला माहिती आहे? प्रक्रिया केलेलं अन्न हे केवळ आरोग्यदायीच नाही, तर ते गंभीरपणे आपल्या शरीरावर इजा करू शकतात. आणि म्हणून कधीही आपण जर प्रक्रिया केलेलं अन्न जर तुम्ही विकत घेत असाल, तर त्याच्या वेस्टनावर काय लिहिलेलं आहे हे वाचणं खूप गरजेचं आहे. प्रक्रिया न केलेलं अन्न किंवा कमीत कमी प्रक्रिया केलेलं अन्न हे नैसर्गिक स्वरूपामध्ये असतं आणि ते तुम्ही लगेच खाऊ शकता. प्रक्रिया केलेले अन्नपदार्थ बाटलीबंद करणे, आंबविणे किंवा त्याच्यामध्ये मीठ घालणे यासारख्या पारंपरिक प्रक्रिया पद्धती करून केले जातात, जेणेकरून ते जास्त दिवस टिकतं. प्रक्रिया केलेलं अन्न हे सामान्यतः आपल्या स्वयंपाकघरात न आढळणारे घटक आणि पदार्थ वापरून केलेलं असतं आणि म्हणून ते अतिरुचकर आणि लागतंच, याशिवाय आपण ते खाणं थांबवू शकत नाही. याशिवाय अल्ट्रा प्रोसेस केलेल्या आहारामध्ये शुक्राणूंच्या गुणवत्तेवर परिणाम करणाऱ्या प्रदूषकाचे प्रमाण हे जास्त असते, असं सेल मेटाबॉलिझम या पुस्तकामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. आणि याशिवाय तुमच्या पचनसंस्थेवर सुद्धा त्याचे वाईट परिणाम होतात आणि म्हणून कृपया करून जर तुम्ही अल्ट्रा प्रोसेस किंवा अतिप्रक्रिया केलेलं अन्न खात असाल, तर त्याच्या पॅकेटवरती किंवा त्याच्या वेस्टनावरती जे काही लिहिलेलं असतं ते वाचणं खूप गरजेचं आहे.